नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर
मेरा नाम शाखा है.
तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकला नव्हता, तर आज फायनली मी तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर तुम्ही जशा पहिल्या व्हिडिओना सपोर्ट केला तसा याही व्हिडिओला भरपूर असं सपोर्ट करा. तर आज आपण कोणत्या विषयावरती बोलणार आहोत किंवा कोणत्या टायटलवरती आज आपण बोलणार आहोत, तर तुम्ही थंबनेलवरनं आणि टायटलवरनं समजलं असेलच की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आहे. तर तुम्ही जर गावठी गाणे बघत असाल तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या गावठी गाणी भरपूर अशी येत आहेत, भरपूर अशी लोकं गावठी गाणी बनवत आहेत. तर आपले जे पालघरचे जुने यूट्यूब कलाकार आहेत ते सध्या गावठी गाणी भरपूर अशी बनवत आहेत आणि जे जुने यूट्यूब कलाकार आहेत त्यांचीच गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशी व्हायरल होत आहेत. मित्रांनो, आपल्या पालघर जिल्ह्याचे जे काही जुने यूट्यूब कलाकार आहेत जसे की महेश उमरसाडा असेल, Nitesh Bundhe, किरण वरठा, राजाबाबू, हेमंत माडा, हे जे आपल्या पालघरचे जुने यूट्यूब कलाकार आहेत त्यांना माहीत आहे की पालघरच्या लोकांना काय बघायला आवडतं किंवा पालघर जिल्ह्यामध्ये कोणत्या टॉपिकवरती गाणं चालतं त्यांना बरोबर माहीत आहे. पावसाचा सीझन असो, गणपतीचा, गौरी गणपतीचा सण असो, दिवाळीचा सण असो, होळीचा किंवा नऊ August असो, प्रत्येक सीझनवरती तुम्हाला त्यांचे गाणं बघायला भेटेल. तर याचमधला आपल्या पालघर जिल्ह्याचा एक असा यूट्यूब कलाकार आहे जो प्रेक्षकांच्या भेटीसाठी नेहमीच नवनवीन गाणे आणत असतो. जसं की पावसाचा सीझन, गणपतीचा सीझन, त्याच्यानंतर होळी होळी दिवाळीचा सण असो, प्रत्येक सीझनवरती तुम्हाला त्यांचे गाणं बघायला भेटेल. आपल्या आदिवासी समाजावरती, निसर्गावरती जर तुम्हाला गाणं बघायचं असेल तर त्यावर पण गाणं त्यांनी बनवलेलं आहे. तर अशा पालघरचा फेमस यूट्यूब कलाकार किंवा त्यांचं नाव आहे Jayendra Dhangda. तर Jayendra Dhangda यांचे गाणे तुम्ही तर बघितले असतीलच. तर Jayendra Dhangda यांचं पहिलं स्टार्टिंगचे गाणं होतं आईबाबांचा विचार तुम्ही करजा. हे गाणं खऱ्या परिस्थितीवर आणि आपल्या आदिवासी समाजावरती आधारित होतं. तर या गाण्याला हे प्रेक्षकांच्या बऱ्यापैकी खूप चांगला असा सपोर्ट भेटलेला होता. त्याच्यानंतर Jayendra Dhangda यांनी अजून दोन गाणे बनवले. पहिलं गाणं होतं चला आईच्या दर्शनाला आणि दुसरं गाणं होतं नावाची आहे ही भावना. तर या दोन गाण्यांनाही खूप चांगला असा प्रेक्षकांचा सपोर्ट भेटलेला होता, बऱ्यापैकी सपोर्ट भेटलेला होता. तर या गाण्यानंतर जयेंद्र दादा यांनी थोडासा ब्रेक घेतला. तर थोडासा ब्रेक घेतल्यानंतर Jayendra Dhangda यांनी दोन हजार तेवीसमध्ये पाच ऑगस्ट रोजी नऊ ऑगस्टवरती एक गाणं अपलोड केलं, चौथं गाणं अपलोड केलं. त्या गाण्याचं नाव आहे आम्ही आहू र आदिवासी.
डोंगर खोऱ्यात रहू र, आम्ही आहू आदिवासी र. डोंगर खोऱ्यात रहू र, आम्ही आहू आदिवासी र.
या गाण्याला एवढा सपोर्ट भेटला, एवढा सपोर्ट भेटला की हे गाणं पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये खूप व्हायरल झालं होतं. प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हे गाणं वाजत होतं आणि हे गाणं नऊ ऑगस्टवरती जागतिक आदिवासी दिनावशी होतं. तर या गाण्याला खूप चांगला तेव्हा सपोर्ट भेटलेला होता. आणि या गाण्यानंतर Jayendra Dhangda कंटिन्यू त्यांच्या चॅनलवरती गाणं अपलोड करत गेले ते.
गौरी गणपतीचं गाणं म्हणा, दिवाळीवरती गाणं म्हणा, होळीवरती गाणं म्हणा, पावसावरती, प्रत्येक सीजनवरती, प्रत्येक टॉपिकवरती ते गाणं बनवत गेले आणि हे गाणं त्यांच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. तर आम्ही आहू आदिवासी या गाण्याचा भाग दोन जगात लई भारी आदिवासी हे गाणं चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्याला Jayendra Dhangda यांच्या चॅनलवरती बघायला भेटलेलं होतं. तर या गाण्यालाही खूप चांगला असा सपोर्ट भेटलेला होता आणि हे पण गाणं खूप सुंदर असं त्यांनी तयार केलेलं होतं.
आदिवासी र आदिवासी जगात लय भारी आदिवासी, आदिवासी र आदिवासी जगात लय भारी आदिवासी.
तर आम्ही आहू आदिवासी या गाण्याचा भाग दोन अपलोड झालेला होता. तर याच गाण्याचा भाग तीन आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये बघायला भेटणार आहे. आम्ही आहू आदिवासी या गाण्याचा भाग तीन आपल्याला आता बघायला भेटणार आहे. तर लवकरच नऊ ऑगस्ट येतोय, तर त्याच्या अगोदर हे गाणं आपल्याला त्यांच्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर आम्ही आहू आदिवासी या गाण्याचा भाग तीन आपल्याला लवकरच बघायला भेटणार आहे. तर हे गाणं जर तुम्हाला लवकरात लवकर बघायचं असेल तर Jayendra Dhangda यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन ठेवलेली आहे, तिथून जा लिंकवर क्लिक करा आणि Jayendra Dhangda यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे. तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा आणि त्यांचे जुने गाणे बघत राहा. तर मित्रांनो, Jayendra Dhangda यांच्याविषयी एक गोष्ट सांगायची गेली तर Jayendra Dhangda असे यूट्यूब कलाकार आहेत की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जे काही नवीन यूट्यूब कलाकार उतरत आहेत त्यांना ते पुढे नेण्यासाठी मदत करत असतात किंवा त्यांच्या गाण्यामध्ये नेहमीच गाण्यामध्ये त्यांच्या गाण्यामध्ये ॲक्टिंग करण्याची ते संधी देत असतात. तर खूप चांगलं असं ते गाणे बनवतात आणि त्यांच्या प्रत्येक गाण्यांमधनं ते काहीतरी दाखवण्याचा किंवा काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तर नक्कीच त्यांचे गाणे हे लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे. तर त्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.